नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज पुन्हा एकदा अगदी छोटीशी सोपी असणारी कलाकृती तुमच्यासाठी घेऊन आली आहे. संक्रांतीच्या सीझनमध्ये लागणाऱ्या वाणासाठी वस्तू. तर ही छोटीशी हॅट आहे. ही हॅट वाण म्हणून देऊ शकता किंवा तुम्ही जर मोत्याची बाहुली केली तर किंवा एखाद्या बाहुलीला मोत्याचे कपडे केले तर ही हॅट म्हणूनसुद्धा यूजमध्ये आणता येते. चला तर मग करूया सुरुवात या कलाकृतीला. तर ह्या कलाकृतीला लागणारं साहित्य घेतलं आहे मी. हे ब्ल्यू कलरचे आणि हे लाईट ब्ल्यू कलरचे मोती, दोन्ही 5 नंबरचे. त्यानंतर हा आहे 40 नंबरचा धागा घेतला. त्यानंतर ही लॉंग थोडीशी 11 नंबरची नीडल आहे आणि त्यानंतर कात्री आणि एक छोटासा वर लागणारा ब्लॅक मोती घेतलेला आहे. तर सुरुवात करूया. सुरुवात करताना आपल्याला 5 मोती ओवून घ्यायचेत. आपण डार्क ब्ल्यू कलरचे घेऊ आणि थोडंसं डिझायनर करायचा प्रयत्न करू. तर या ठिकाणी आपण 5 मोती ओवून एक छानशी गाठ पाडून घ्यायची आहे टाईट, आणि मग त्या कलाकृतीला आपली सुरुवात होईल. तर ही 5 मोती मी ओवून घेतलेले आहेत ब्ल्यू कलरचे. करायला खूप सोपी आहे, पटकन होईल. तुम्ही ऑर्डरसुद्धा घेऊ शकता आणि अगदी 15 मिनटात होणारी ही कलाकृती आहे आणि म्हणूनच मी ही तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला आपण ही गाठ पाडून घेतली आहे. गाठ पाडून आपण काय करायचं, एका 2 मोत्यांमधून थोडीशी नीडल आपण पुढे नेऊया आणि हा काळा मोती याच्यामध्ये ओवून घेऊ. हा काळा मोती ओवून घ्यायचा आहे. तर हा धागा आपण कट करून घेऊ आणि कट करून नंतर मी तो धागा व्यवस्थित पॅक करून घेते. तर या ठिकाणी हा काळा मोती मी या ठिकाणी घालून घेतलेला आहे. आता हा काळा मोती अपोजिट साईडच्या ही वायर आपल्याला इथून काढून घ्यायची आहे अपोजिट साईडच्या मोत्यामधून.
म्हणजे तो मोती पॅक होऊन जाईल. त्यानंतर परत एकदा तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरी काही फरक पडत नाही, पण आपण परत एकदा वायर त्याच्यातून व्यवस्थित घालून घेऊ. आता ही वायर मी ह्या बाजूच्या मोत्यामधून घेऊन घेते आहे आणि मग आता इथून सुरुवात करू. आता सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, या ठिकाणी या 5च्या भोवती 6 6चा एक एक गोल करायचा आणि 6चा गोल करण्यासाठी आपल्याला 5 मोती टाकायचे आहेत. तर आपण आता या ठिकाणी फेंट किंवा लाईट ब्ल्यू कलरचा उपयोग करू. तर या ठिकाणी मी 5 मोती टाकून 6चा एक गोल करून घेते आणि प्रत्येक मोत्यावरती आपल्याला 6 6चा गोल करायचा आहे. तर सुरुवातीला आपल्याला 5 मोती टाकायचे आहेत आणि 5 मोती टाकून हा गोल करून घ्यायचा आहे 6चा. पहिला गोल झाला. त्यानंतर दुसऱ्या मोत्यामधून सुद्धा 6चा गोल करायचा आहे, पण या ठिकाणी आपल्याला 4च मोती टाकायचे आहेत. हा 6चा एक गोल झाला आणि आता या ठिकाणी आपण 4 मोती टाकून घेऊ, कारण एक मोती डार्क ब्ल्यू आहे आणि एक मोती फेंट ब्ल्यू, असे 2 मोती आपल्याजवळ ऑलरेडी आहेत. तर अशा पद्धतीने हा एक 6चा गोल या ठिकाणी करून घ्यायचा आहे. सर्व मोत्यावरती आपल्याला 6 6चा एक एक गोल करून घ्यायचा आहे. तर हा गोल मी पूर्ण 6चे करून घेते. मंडळी, आपली दुसरी स्टेप कंप्लीट झाली. आता तिसऱ्या स्टेपकडे वळू. तर आता काय करायचं आपल्याला 6 5 6 5 करून हे एक एक राऊंड कंप्लीट करायचे. तर 2 मोत्यांवरती 6चा राऊंड करायचा आणि एका मोत्यावरती 5चा राऊंड करायचा, म्हणजे त्याला गोल शेप येईल. तर या ठिकाणी मी 6चा केला. आता इथे आपल्याला 5चा राऊंड करायचा आहे. 2 मोती ऑलरेडी आहेत म्हणून 3 मोती घालून घ्यायचे आहेत. तर हा होईल 5चा राऊंड आपला. या ठिकाणी हा 5चा राऊंड झाला. पुढचा राऊंड आपला परत 6चा येईल. तर असे 6 5 6 5 करून आपल्याला पूर्ण राऊंड हा कंप्लीट करायचा आहे. तर हा मी कंप्लीट करते आणि मग आपण पुढच्या स्टेपकडे वळू. तर हा राऊंड आपला कंप्लीट होत आला आहे. तर हा शेवटचा एक 5चा गोल केला की हा राऊंड आपला तिसरासुद्धा कंप्लीट झाला आहे. ही तिसरी स्टेप आपली कंप्लीट झाली की आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येकी 2 मोत्यांवरती 6 आणि 5च्या जॉईंटवरती आपल्याला एक 6 6चा राऊंड करायचा आहे. आता आपले ही एक पहिली स्टेप, ही दुसरी आणि ही तिसरी. पहिली स्टेप आपली 5 मोत्याचा गोल केला, दुसरी स्टेप 6 मोत्याचा गोल केला आणि तिसऱ्यामध्ये 6 5 6 5चा केला. आता आपल्याला काय करायचं आहे, एक 6चा राऊंड करायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण काय करणार आहे की खालचे 2 मोती म्हणजे 4 मोती घालायचे, त्याच्यापैकी एक फेंट म्हणजे लाईट ब्ल्यू घेतला आणि 2 हे असे 4 मोती घेतले आणि असा एक आपल्याला 6चा राऊंड करायचा आहे. या ठिकाणी असा 6चा राऊंड करतोय आपण आणि असेच पूर्ण राऊंड आपल्याला करून घ्यायचे आहेत 6 6चे. आता या ठिकाणी आपल्याला एक लाईट ब्ल्यू आणि 2, आता कारण 3च मोती घालायचे आहेत आणि म्हणून एक लाईट ब्ल्यू आणि 2 हे डार्क ब्ल्यू असे 3 मोती घालून हा राऊंड आपल्याला कंप्लीट करायचा आहे. आता प्रत्येक वेळेस आपल्याला एक लाईट ब्ल्यू आणि 2 डार्क ब्ल्यू असे मोती घालून हा राऊंड आपल्याला पूर्ण करायचा आहे. सेम Process रिपीट करायची आहे आणि हे कंप्लीट करूया. तर आता याच्यातला हा 6चा एक शेवटचा गोल आपला झाला की ही स्टेप आपली पूर्ण झाली आहे. तर आपली पुढची स्टेप आता आपल्याला करायची आहे. पुढची स्टेप करण्यासाठी काय करायचं आपल्याला, हे एवढं आपण करून घेऊ पहिल्यांदा 6 मोत्याचा गोल, कारण हा शेवटचा गोल असल्यामुळे 4 मोती आपल्याजवळ ऑलरेडी अवेलेबल आहेत म्हणून आपण 2 मोती घातलेले आहेत. मंडळी, मी नेहमी प्रयत्न करते की अगदी बिगिनर्सलासुद्धा, म्हणजे ज्यांनी अगदी आत्ताच सुरुवात केली त्या प्रत्येकाला हे कळलं पाहिजे अशा पद्धतीने मी माझ्या सगळ्या कलाकृती सांगण्याचा प्रयत्न करते. आता हा कॅपचा वरचा भाग झाला. आता आपल्याला त्याची बाजूची एक फ्रिल करायची. आता फ्रिल करण्यासाठी मी काय करणार आहे, थोडंसं डिझायनर करण्याचा प्रयत्न करूया. तर मी त्यासाठी काय करणार आहे, 7चा राऊंड करायचा. आता आपल्याला पुढचा राऊंड हा 7चा आहे. ह्या दोन दोन मोत्यांवरती 7चा राऊंड, त्यासाठी आपल्याला 5 मोती घालायचे आहेत. तर 5 मोती घालण्यासाठी आपण काय करणार आहे, 2 हे डार्क ब्लू, एक लाईट ब्लू आणि 2 डार्क ब्लू असे 5 मोती घालून घ्यायचे आहेत आणि 7चा एक आपण राऊंड कंप्लीट करतोय. या ठिकाणी ह्या 2 मोत्यांवरती 7चा राऊंड कंप्लीट करायचा आहे. आता आपण पुढच्या 2 मोत्यातून सुई काढून घेऊ. आता काय करावं लागेल, सेम Process आपल्याला रिपीट करायची आहे, पण आता आपल्याला 3 मोती असल्यामुळे आपल्याला 4च मोती घालायचे आहेत, म्हणून 1 2 डार्क ब्लू, त्यानंतर एक लाईट ब्ल्यू आणि या ठिकाणी 3 मोती आहेत म्हणून मग एक डार्क ब्ल्यू, म्हणजे असे 4 मोती घालायचे आहेत.
एकदा लक्षात आलं की पटकन होतं, सोपं आहे आणि पाहायला पण छान दिसतं. थोडेसे चेंजेस केलेत म्हणजे आपली कल्पकता थोडी थोडी वाढत जाते आणि म्हणून मी हे सगळे चेंजेस नेहमी नेहमी माझ्या कलाकृतीमध्ये तुम्हाला दाखवत असते. सेम प्रोसेस करून आपल्याला पूर्ण हा राऊंड करून घ्यायचा आहे. या राऊंडमध्ये परत आता आपल्याला काय करावं लागेल, 2 हे डार्क ब्ल्यू आणि एक लाईट ब्ल्यू आणि एक हा परत ब्ल्यू, असे 4 मोती घालून हा 7चा राऊंड आपल्याला पूर्ण करायचा आहे. अशा पद्धतीने येईल हा. आता हा पूर्ण मी एकदा कंप्लीट करून घेते 7-7 मोत्यांचा. हा आपला आता शेवटचा राऊंड आहे, तर त्यासाठी आपल्याला एक सिंगल ब्ल्यू, त्यानंतर एक लाईट ब्ल्यू आणि हा एक डार्क ब्ल्यू, असे 3च मोती घालायचे आहेत, कारण 4 मोती आपल्याजवळ ऑलरेडी आहेत. तर या ठिकाणी हा राऊंडसुद्धा आपला कंप्लीट झाला आहे. आता आपण पुढच्या राऊंडकडे वळू आणि पुढचा राऊंड मात्र आपल्याला करताना या पद्धतीने हा पूर्ण राऊंड आपला कंप्लीट झाला आहे. आता आपण काय करणार, या 2-2 मोत्यांवरती 6 5 6 5चा राऊंड करून घेणार आहे. एक 6चा येईल, एक 5चा येईल. म्हणजे आता हे फेंट ब्ल्यू किंवा लाईट ब्ल्यू जे आहे त्याच्यावर 5चा राऊंड येईल आणि हे 2 मोती जे येतात याच्यावरती 6चा राऊंड येईल. तर आपण करूया सुरुवात 6चा राऊंड करण्यासाठी. तर या ठिकाणी मी 1 2 3 आणि हा चौथा असे 4 मोती ओवून घ्यायचे आहेत आणि 4 मोती ओवून हा राऊंड मी कंप्लीट करून घेते. हा राऊंड कंप्लीट करते, त्यानंतर ह्या फेंट ब्ल्यू कलरच्या मोत्यामध्ये घेऊन जायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला 5चा राऊंड करायचा आहे आणि 5च्या राऊंडसाठी आपल्याला काय करावं लागेल, 3च मोती घालावे लागतील, 1 2 आणि 3. ही हॅट करायला फार सोपी आहे आणि तुम्ही असं थोडंसं मोत्यांमध्ये चेंजेस जर केले ना तर पाहायलासुद्धा खूप छान दिसते.
असंच आता आपल्याला 6 5 6 5चा करून हा राऊंड पूर्ण करून घ्यायचा. तर हा राऊंड मी कंप्लीट करते आणि मग तुम्हाला दाखवते. सेम प्रोसेस रिपीट करायची आहे. एक 6 केला, एक 5, आता परत 6 करायचा, परत 5. तर आता आपला हा शेवटचा 6चा राऊंड कंप्लीट करायचा आपल्याला, लास्ट आहे. हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा. आणि आता काय करायचं, ही निडल जी आहे, हा जो बाहेरचा राऊंड आहे आपला ब्ल्यू कलरचा, या ठिकाणी पूर्ण फिरवून घ्यायची गोल. तर हा राऊंड मी कंप्लीट करून घेते, फिरवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने ही कॅप आपली कंप्लीट झाली आहे. तुम्हाला ही माझी कॅप कशी वाटली ते नक्की सांगा. त्यानंतर ही जुनी करून घेतलेली आहे. तर यामध्ये मी फक्त हे दोनच राऊंड डार्क पिंक कलरचे घेतलेत आणि ह्याच्यामध्ये मात्र हा राऊंड थोडासा चेंज केला. तुम्हाला माझे हे चेंजेस कसे वाटतात ते नक्की लिहा कॉमेंटमध्ये. आणि परत जे चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ह्या माझ्या कलाकृती पाहायला मदत होईल, नोटिफिकेशन मिळतील आणि त्यानंतर मलासुद्धा नवीन काहीतरी करण्याचं प्रोत्साहन मिळेल. लाईक नक्की करा आवडल्यास आणि कॉमेंट करा. भेटूया अशाच नवनवीन कलाकृतीसोबत. आजच्यापुरतं इतकंच. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.